आजच्या कार्यक्रमाच्या केंद्रवाहक डॉक्टर प्रतिभा बाहेकर madam, I Q A C coordinator प्राध्यापक Milind Pawar sir, doctor Bhavana Paul madam आणि इथे प्रेक्षक म्हणून उपस्थित असलेल्या संगणक विज्ञान विभाग प्रमुख प्राध्यापक शीतल जगताप मॅडम आणि जिने अतिशय सुंदर सूत्रसंचालन केलं अशी सत्या कुशारे आणि तुम्ही सगळे, आणि ज्यांनी म्हणजे ज्यांच्यासाठी कालपासून मी नटून थटून तयार होतो, जो ज्या व्याख्यानामधनं त्यांनी आता आपल्याला सांगितलं की बी एडला खूप सारे विद्यार्थी माझ्याबरोबर होते, पण त्यामध्ये प्रतिभा जाधव हीच माझ्या लक्षात राहिली. याचं कारण आजचं जे व्याख्यान त्यांनी दिलं त्याचा संपूर्ण सार तुमचं असणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि ते असणं तुम्ही कसं निर्माण करणार? सिलेबस अभ्यासक्रम कंप्लीट करण्यासाठी, शिकवण्यासाठी आम्ही आहोत, तो तुम्ही कंप्लीट करता, पण त्याबरोबर तुमच्याकडे काय असलं पाहिजे? कला असली पाहिजे, तुमची वेगळी ओळख असली पाहिजे. आणि ह्या ओळखीसाठी डॉक्टर प्रतिभा जाधव यांनी अतिशय सुंदर व्याख्यान दिलं. आता त्यांना विद्यार्थी दशेपासनं मी ओळखतोय, तेव्हापासनंच त्यांची ओळख निर्माण झालेली आहे. आणि ही ओळख मला वाटतं तुम्हाला निर्माण करायची. म्हणजे कोणीतरी बाहेरून येऊन कान टोचले पाहिजे, जसं जाधव मॅडमने ते टोचले तुमचे कान, की तुम्हाला कवितेला सुद्धा कशी दाद दिली पाहिजे, कुठे दाद दिली पाहिजे हे आज कळलं.
या हृदयीची त्या हृदयी, ये हृदयीची ते हृदयी, हे जे सूत्र आहे हे सूत्र फार महत्त्वाचं आहे. आणि मला खूप भारी वाटलं आज एवढी व्याख्यानं ऐकतोय प्रतिभा, पण पहिल्यांदा मला हे जाणवलं की माझ्या मुलांचा कान कुणीतरी तयार केला ना, तो फक्त आणि फक्त प्रतिभा जाधव यांनीच तयार केला. कारण मी त्यांना फोन करतो, तो फोन कशासाठी असतो? शिष्यवृत्तीचा फॉर्म भर. त्यातूनही माझा फोन उचलला तर मला प्रचंड आनंद होतो, एकदाच पहिल्याच रिंगमध्ये. नाहीतर कोण बोलतं रे, मग आपण सांगायचं अरे मी पाटेकर सर बोलतोय, भर ना बाबा तेवढा फॉर्म. म्हणजे गेली तीन वर्ष हेच करावं लागतंय. त्यामुळे हे हृदयीची ते हृदयी काही जातच नाहीये. आणि ते आज जाधव मॅडमने तुमच्यामध्ये खूप छान पद्धतीनं ते भरलं. आणि बाहेकर मॅडमला हे सुचणं, जाधव मॅडमलाच बोलवणं, कारण बाई या व्याख्यानमालेत सुद्धा खूप व्याख्याते आहेत, पण त्यासाठी बोलवणं आणि आज अशा सुंदर पद्धतीने कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि तुम्हा सगळ्यांचे.
चोखंदळ आहेत चोखंदळ आहेत त्या वक्त्यांच्या बाबतीत. ते क्रेडिट देत आहेत तुम्हाला, तुमचं लक्ष नव्हतं.
आणि ही मुलं खूप चांगली आहेत, म्हणजे ह्या माझ्या मुली तर खूपच चांगल्या आहेत आणि तुम्ही सुद्धा तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आणि तुम्ही तयार होतायत याचा मला प्रचंड आनंद होतोय. म्हणजे आता उद्या परवा मी तुमच्यासमोर काही सादर करायला उभं राहिलं पाहिजे असं मला वाटायला लागलं. तर हा सुंदर कार्यक्रम घडवून आणला, मलाही अध्यक्षपद दिलं, म्हणजे मला खरं तर ते अलीकडे शोभत नाही अध्यक्षपद, पण ते दिलं आणि त्याच्यासाठी दुग्ध शर्करा योग जो म्हणतो तो प्रतिभा वक्ता आणि मी अध्यक्ष, आम्ही कॉलेजपासूनच फार आमची नोकझोक सुरू असते. म्हणजे खरा मित्र, मी तिला मैत्रीण नाही म्हणत, माझा मित्रच समजतो. ज्या मित्राकडे मी माझ्या मनातलं सगळं काही सांगू शकतो तो मित्र म्हणजे डॉक्टर प्रतिभा जाधव. आणि प्रतिभा जाधवची ओळख मॅडमने करून दिलेलीच आहे, पण हे बहुआयामी व्यक्तिमत्व आहे.
पहिलं तर माणूस म्हणून, आणि दुसरं ते एक छान कवयित्री आहे, ती छान अभिनेत्री आहे. हे फार महत्त्वाचं. म्हणजे आपण एकदा त्यांचा कार्यक्रम तो घेऊया की अरुणा शानभाग विषयी ज्या पद्धतीनं ते सादरीकरण होतं ते अंगावर काटा आणतं. आणि असं बहुआयामी व्यक्तिमत्व आपल्याला आज लाभलं. तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतलं. मॅडमने मला इथे अध्यक्षपद दिलं, पुन्हा हट्टाने बोलायला लावलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
अध्यक्षीय मनोगतानंतर बोलत नाहीत, पण थोडी प्रोटोकॉल आपण थोडंसं तोडूया. मला एक विशेष असं सांगावं असं वाटेल मॅडम, दरवेळेस कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य अध्यक्ष असतातच. आज आमच्याकडे जाधव सर पण आलेले आहेत आणि गवारे सर पण आहेत महाविद्यालयात, पण दोघांचंही अतिशय महत्त्वाचं काम चालू आहे. आणि मला मनापासूनच असं वाटत होतं की आजचं अध्यक्षपद प्राचार्यांना द्यायलाच नको, आणि त्याच्यासाठी आज पाटेकर सरांचा नियोजित कार्यक्रम होता. आपल्या जवळच वडनेर भैरवचं कॉलेज आहे आणि वडनेर भैरवच्या कॉलेजला सरांना तिथे प्रमुख अतिथी वक्ता म्हणून बोलवलेलं होतं. तो कार्यक्रम रद्द करून आज सरांना आम्ही इथे थांबवून घेतलं आणि सर पण थांबलेत आजच्या कार्यक्रमासाठी आणि ते उद्या जाणार आहेत त्यांच्या कार्यक्रमासाठी. त्याच्यामुळे पाटेकर सर, म्हणजे तुमची जी काही आहे मैत्री आहे किंवा साहित्यिक म्हणून तुम्ही एकमेकांना जे काही जपता तर ते आपण इथपर्यंत मुलांना सुद्धा ते कळालं पाहिजे, ह्या उद्देशाने आपण या ठिकाणी पाटेकर सरांना अध्यक्षस्थान स्वीकारले, स्वी अध्यक्षस्थान दिलं आणि पाटेकर सरांनी ते स्वीकारलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते आणि पुढील सूत्र सत्या कुशारेकडे देते.
यानंतर मी माझी मैत्रीण वैष्णवी कुशारे हिला विनंती करते की तिने आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करावे.
सूर सूर शब्दांच्या ओठी आले की शब्द सुरांच्या ओठी, कुठून कुठून जुळल्या कुणा न कळल्या अशा या रेशीम गाठी. ऋणानुबंध ठाऊक नव्हते, एकमेकांना शोधित होते, नाते तसे जुनेच होते, आगमन झाले शुभयोगाचे, नाते जुळणे निमित्त होते, कार्यक्रमाचे होते की बंध रेशमांचे. आभार प्रदर्शन करण्याची संधी दिली त्याबद्दल कार्यक्रमाच्या आयोजकांना धन्यवाद देते. पावसाच्या थेंबाने धरती सुगंधी होते आणि सुखावते. चांगल्या माणसांच्या सानिध्याने जीवन आनंदी होते आणि नातं घट्ट होते. म्हणून तुमच्यासारखी चांगली माणसं भेटणं भाग्यच असतं. तुमचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असंच राहो ही सदिच्छा असल्याने तुमचे आभार मानणे क्रमप्राप्त ठरते. पूर्णविराम म्हणजे शेव शेवट नाही, कारण आपण त्यानंतर नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे आभार प्रदर्शन म्हणजे शेवट नाही, तर ती नव्या यशाची सुरुवात असते.
के के वाघ कला वाणिज्य विज्ञान संगणक विज्ञान महाविद्यालय काकासाहेब नगर रानवड व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ बहिष्कार शिक्षण मंडळ व ज्येष्ठ नागरिक सहायता सहायता कक्ष असे संयुक्त विद्यमानाने डॉक्टर बाबा बाबासाहेब जयकर व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी आलेले प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रतिभा सुरेश जाधव मॅडम यांनी केलेल्या अनमोल मार्गदर्शनाबद्दल त्यांचे आभार. मॅडम, अजून अजून आम्हाला तुम्हाला ऐकायचं होतं, पण आता वेळ नसल्यामुळे आम्ही आम्ही इच्छा करतो की तुम्ही परत आम्हाला याच प्रकारे मार्गदर्शन करावं. त्याचबरोबर
प्राचार्यांना सांगा.
त्याचबरोबर आपल्या कार्यक्रम कार्यक्रमासाठी लाभलेले आपले अध्यक्ष कवी पाटेकर सर. तर सर, मला अजून जास्त आनंद वाटला की तुम्ही म्हटले आमच्या गुणी मुली. सहसा पटकन कोणी मुलींना गुणी म्हणत नाही आणि मुली पहिले शब्द मुली घेतला ना, त्याबद्दल अजून आनंद वाटला. त्याचबरोबर त्याचबरोबर विद्या विद्यालयाचे प्राचार्य doctor B L Jadhav sir, प्रभारी प्रभारी प्राचार्य doctor Atul Gaware sir, I Q S C समन्वय प्राध्यापक मिलिंद पवार सर, त्याबरोबर डॉक्टर डॉक्टर भावना पोळ मॅडम, संगणक विज्ञान विभाग शीतल जगताप मॅडम आणि उपस्थित सर्व प्राध्यापक व प्राध्यापक इतर कर्मचारी या सर्वांचे आभार मानते.
छान उत्स्फूर्त बोलते ती.
त्याचबरोबर तुम्ही हा कार्यक्रम शांततेने ऐकलात, तुमचेही आभार मानते आणि थांबते.
ऐक ना, कविता पण एक कविता पण कडवं म्हण एक खूप छान.
धन्यवाद.
एक कडवं म्हटलं तरी चालेल. हा, एक कडवं.
हा बरं.
स्वप्ने करून गोळा पुढे जावे, कधी जर सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे, जुने अवशेष स्वप्नांचे नव्याने जोडता यावे, जुने अवशेष स्वप्नांचे नव्याने जोडता यावे.
वा.
इथे सुंदर सरळ वाटा सहज मिळतात का सांगा, इथे सुंदर सरळ वाटा सहज मिळतात का सांगा, मिळालेल्या प्रवासाला तरी कुरवळता यावे, कधी जर सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे, कधी जर सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे, जुने अवशेष स्वप्नांचे नव्याने जोडता यावे, जुने अवशेष स्वप्नांचे नव्याने जोडता यावे. आणि मॅम, तुम्ही सांगितलं ना मित्रमैत्रिणींचा सहवास खूप महत्त्वाचा असतो, तशा आमच्या कॉलेजच्या सगळ्याच मैत्रिणी खूप चांगल्या आहे आणि त्यांचा सहवास पण खूप चांगला आहे, म्हणून त्यांच्यासाठी परत मित्रवनव्यामध्ये गारव्यासारखं. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये चालताना मध्ये रात्र आली कधी, चालताना मध्ये रात्र आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र गाय चाटते, एक मिनिट मॅम. मैत्री चाटते गाय होऊन मना, मैत्री चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला, जाळताना मला देह ठेवासा, मित्र खा हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. धन्यवाद.